हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर तुमची चहा झाली का? मी तर आत्ता चहा घेते आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे सहा. आपण आता चहा घेऊया आणि व्हिडिओला स्टार्ट करूया. तर तुम्ही घेतली का चहा? तर चला मी चहा घेते मग बोलू. तर झाली माझी चहा घेऊन, मस्त झाली होती चहा. तर आपला विषय आहे राजू मिसून आणि तो सध्या मस्त बायकोसोबत खातो फिरतो, इकडे तिकडे जातात एकत्र, शेतामध्ये जातात एकत्र, घरामध्ये मस्त खातो पितो आणि त्या बेडवर बसतो आणि कॅप्शन टाकतो, बया अशी म्हटली, बया तशी म्हटली, बया अशीच करती, बया तशीच करती. मला तुम्हाला एक विचारायचं आहे की तुम्ही म्हणजे काय चाललंय तुमचं, की काय तुम्हाला काही कॅप्शन सुचत नाहीये म्हणून टाकताय का रिअलमध्येच तुमच्या दोघांचं असं चाललेलं असतं घरामध्ये म्हणून तुम्ही टाकताय? बरोबर ना फ्रेंड्स? तर मला ते थोडंसं म्हणजे अशातले जे व्हिडिओ आहेत, जे कॅप्शन असतात ते मला थोडे चुकीचे वाटायला लागलेत, म्हणून मी ते त्या विषयावरती बोलावं असं म्हटलं. तसं काही माझं रोस्टिंग चॅनल नाही आहे त्यामुळे पण तरी पण मला असं मी एक त्याचे सबस्क्रायबर मी बघते त्याचे व्हिडिओ, म्हणून मग मला वाटलं की यार आपण थोडं तरी त्या म्हणजे नाही का बोलूया. तर मला त्यांना सा हे विचारायचं आहे किंवा बाबा तुम्ही असे कॅप्शन टाकताय की खरंच तुमचं भांडण होतंय का, का उगाच लोकांना वेड्यात काढायचं म्हणून तुम्ही तसं कॅप्शन टाकताय? तुम्ही आता चार दिवसापूर्वी कुठेतरी दोघंजण एकत्र गेले बाहेर तुमच्या आज्यांकडे वगैरे कुठे, मग जर तुमचं भांडण होतंय तर तुम्ही एकमेकाशी बोलता कसं, एका घरात राहता कसं, खाता पिता मस्त मौज मजा करता आणि तुम्ही असं बया अशी म्हणली बाबा असं म्हटला असे व्हिडिओ टाकता, म्हणजे तू पण शिकला का तुझ्या मेहुण्याचं? आ तो पण मस्त खातो पितो आणि घराच्या बाहेर जातो नदीच्या कडेला आणि तिथून व्हिडिओ टाकतो, बायाने असंच केलं, बायाने तसंच केलं, बायांनी असंच केलं, बाबांनी असंच केलं. असं असलं काय चाललंय तुमचं? हा लोकांच्या चेहऱ्यावरती लिहिले का लोक वेडे आहेत म्हणून? हा काय व्ह्यूज कमी झाल्या, व्ह्यूज कमी झाले की लोक असे ऑप्शन शोधले आता की काय बायाने असं केलं आणि बाबांनी असं केलं, लोकांना वेड्यात काढायचं आणि लोक जाऊन ते कॅप्शन बघून व्हिडिओ टच करतात आणि बघतात, तेवढ्या ह्याच्यामध्ये ह्यांना व्ह्यूज मिळून जातो. म्हणजे हे असल्या प्रकार ह्यांचा सुरू झालेला आहे.
तर जर तुम्ही असं काही म्हणजे करतातच आहे, करत असेल म्हणायची गरज नाही आहे. आणि मी काल त्या पूनम ताईचा पण व्हिडिओ बघितला की ती असं म्हणते की स्वतःमध्ये काही टॅलेंट नाही, गरीब लोक पुढं चालले की लोक जळतात आणि हे करतात, ट्रोलिंग करतात आणि आमच्यावरतीच व्हिडिओ बनवतात आणि कमाई करतात, आमच्या जीवावर जगतात वगैरे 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 असं काहीतरी चाललेलं होतं. तर मला असं म्हणजे नाही का तुमचं थोडंसं चुकीचं वाटतंय ताई, तुम्ही जे बोलताय ते तुमच्या जीवावर लोक जगतायत, त्यांचं रोस्टिंग चॅनल आहे म्हणून ते व्हिडिओ बनवतात तुमच्यावरती, जे तुम तुम्ही काहीतरी चुकीचं करता. आणि खरंच तुम्ही स्वतःला बघा जरा की म्हणजे तुमचं काय चाललेलं असतं, प्लॅनिंग फ्लॅटिंग करून तुम्ही ठरवून व्हिडिओ टाकतात नवरा बायको. म्हणजे आता तुमचा नवरा पण बघा ना, मस्त खातो, घरातली सगळी कामं वगैरे करतो, हे करतो ते करतो, आणि बाहेर गेला की बाहेर जाऊन कुठेतरी असा व्हिडिओ टाकतो की बयानी आज असं केलं, बयानी तसं केलं कॅप्शनमध्ये, आणि काहीतरीच वेगळंच बरळत राहायचं. मग चाललंय काय तुमचं नाही का? तर त्याच्यावरती लोक बोलणारच आहे, तर तुम्हाला राग यायची गरज नसावी. आणि राहिला विषय तुमच्या नावाने व्हिडिओ बनवून ते जगतायत वगैरे, तर ते रोस्टिंग चॅनलवाले असतात, त्यांना कुणाचंही संदर्भात व्हिडिओ चुकीचं वाटलं तर त्यांना बनवण्याचा अधिकार असतो, त्यामुळे ते तुमच्या जीवावरती व्ह्यूज कमवतात असं म्हणणं चुकीचं आहे. आणि कारण आता न्यूजवाले पण तेच करतात, तर न्यूजवाले पण तुमच्या जीवावर जगतात का हो? त्याच्यामध्ये पण टॅलेंट लागतं, असं थोडी नाही, रोस्ट करायला पण टॅलेंट लागतं. तुमचं ते व्हिडिओ मेन पॉईंट पकडायला, त्याच्यातून कट करून घ्यायला, परत स्वतःचं काहीतरी त्याच्यात ॲड करायला, ते काय तुमचा असाचा असा व्हिडिओ उचलून टाकतात का? नाही ना, तुमचा काहीतरी मेन चुकलेला असतं तोच पॉईंट उचलतात, टाकतात आणि स्वतःचं पण ॲड करतात. त्यामुळे तुम्ही त्यांना असं म्हणू शकत नाहीये की आमच्या जीवावर जगतायत. खूप घाण पद्धतीनं बोललायत, पण मी ते पद्धती यूज करणार नाहीये, कारण माझ्या ते कॅटेगरीमध्ये बसत नाही. आणि माझ्या कॅटेगरीमध्ये बसल्यानंतर मग मी खूप तर समजदाराला इशारा काफी. तर <clears throat> मला राजू दादांना हे सांगायचे, दादा तुम्ही जे म्हणजे नाही का आता मला थोडक्यात तुमच्या तुम्हाला सांगायचे, तुम्ही खूप मोठ्या मनाने आणि खूप म्हणजे खूप हिंमत लागते की बायको दुसरी दुसऱ्यासोबत पळून गेल्यानंतर सुद्धा तिला आणायची आणि सांभाळायला हिंमत करायला आणि तिला परत तीच जागा द्यायला खूप मोठं मन आणि खूप हिंमत लागते, ती तुम्ही केले.
मला आदर वाटतो तुमच्या त्या गुणांचा किंवा तुमच्या त्या विचारांचा, परंतु जर तुम्ही आता ती बया अशी बया तशी बया तशी बया तशी करून व्हिडिओ टाकताय तर तुम्ही जेवढं केले म्हणजे तिला वापस आणले, परत स्वीकारले, परत घरात ठेवले, तर तिचा अपमान करताय तुम्ही सरळ सरळ पद्धतीनं. सॉरी, कुकर लावला होता मी म्हणून मध्येच गेले होते. तर हां, मी बोलत होते की तुम्ही एवढ्या मोठ्या मनाने एवढ्या चांगल्या ह्याच्याने तिला घेऊन आलात आणि आता तिच्यावरती व्हिडिओ बनवून टाकत आहात तुम्ही. जर रोस्टिंगवाल्यांनी रोस्ट केलं परत रिटर्न तर तुम्हाला किती त्रास होईल ह्या गोष्टीचा विचार करा. तुम्ही व्हिडिओ बनवा, तुमचं ते काम आहे, तुम्ही टाका, परंतु कॅप्शन असे टाकू नका की जे बायकोवरती असतील, बरोबर? मग तुम्ही तिला माफ केले कशातून म्हणावं? तुम्ही तिला टॉर्चर करण्यासाठी रिटर्न आणले का? बोला. जर घरातल्या माणसांनी जर मान सन्मान नाही केला तर बाहेरच्याकडनं अपेक्षा ठेवणं सोडून द्या, कारण जो ज्याच्यासोबत तिला आयुष्य काढायचे, एक जोडीदार म्हणून, एक नवरा म्हणून तिला तुमच्यासोबत आयुष्य काढायचे, तुम्हीच जर तिची इज्जत आणि रिस्पेक्ट करत नाही असे कॅप्शन असे व्हिडिओ टाकून, तर मग तुम्ही बाहेरच्याकडनं काय अपेक्षा ठेवता, बरोबर ना? तर खरंच दादा मला तुमचा खरं खरंच ज्या वेळेला तुम्ही <clears throat> माझे कमेंट्स पण असतील, तुम्ही बघा त्या व्हिडिओला, तुम्ही कमेंट्स बंद चालू बंद चालू करत होतात, माझी एखादी कमेंट्स आहे त्याच्यामध्ये तर मी केलेली आहे, तुम्हाला आता ते खूप शोधावी लागेल. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही व्हिडिओ बनवा, ते तुमचं काम आहे, परंतु तुम्ही तुमच्या बायकोवरती व्हिडिओ बनवून कॅप्शन असे बया अशी बया तशी टाकू नका, जेणेकरून रोस्टिंगवाले परत तो विषय घेतील किंवा दुसरे कोणीतरी ते विषय घेतील आणि तुमच्या बायकोला त्रास होईल, तिच्या मानसन्मानाला ठेस पोचणं, असं काही करू नका. कारण खूप हिंमत लागते आणि खूप म्हणजे आता सांगू शकत नाही इतका आदर तुमच्याबद्दल आहे की तुम्ही फक्त एका गोष्टीमुळे तुम्ही तुमची बायको गेलेली असताना पळून, ती पण इतर पुरुषाबरोबर, तरीसुद्धा तुम्ही तिला वापस आणलेला आहे आणि तिला स्वीकारलेला आहे. भले ती प्रेम असू तुमचं किंवा तुम्ही तुमच्या मुलीसाठी आणलेला असो, परंतु तुम्ही जे केले ते करायला खूप हिंमत लागते आणि इतर म्हणते ना बाकीची लोक ते करू शकत नाही, ते तुम्ही केले तर ते नीट सांभाळा.
त्या करण्या करण्यावरती पाणी फिरवू नका, बरोबर? कारण ना मी असे कितीतरी बघितलेले आहेत की <clears throat> जे काही नसताना सुद्धा बायकोला सोडून देण्यासाठी एक कारण म्हणून ते रिझन लावतात आणि सोडून देतात, सोडून देणारा. आणि ज्याला ज्याच्यासोबत राहायचं असतंय तो त्याची बायको कशीही असली तरी स्वीकारतो. ही तुम्ही उदाहरण आहे. आणि बरेच उदाहरण असे पण आहेत की त्यांना सोबत राहायचं नसतं किंवा ती तिच्यासोबत राहायचंच नाही, तिच्यासोबत पटतच नाही, तिला सोडूनच द्यायचंय, तर ते काही ना काही कारण लावून सोडून देतात. तर जे काम तुम्ही केले ते खूप चांगले केलेलं आहे. तर असे व्हिडिओ बनवून किंवा असे व्हिडिओ टाकून तुम्ही परत आपल्या अंगावरती काहीतरी ओढवून घेऊ नका. आणि मग रोस्टिंगवाले हे ते मागे लागले की मग तुम्हाला माहिती आहे, मग ते लागतात. आणि बाकी तुमची मर्जी. मी पण एक तुमची सबस्क्रायबर आहे आणि मला पण ते आवडलेलं नाही आहे म्हणून मी बोलले आणि मी माझं मत मांडले. तर प्लीज राग मानू नका आणि व्हिडिओ आवडलास तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.